श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खूप मनापासून स्वामी महाराजांची सेवा केली, गुरुवार केले, संकल्पयुक्त पारायणं केली, पण मनासारखं काहीच घडेना. सगळ्यांना अनुभव आले, सगळे सांगतात, मग मलाच का येत नाही? जसं सांगितलं अगदी तसंच केलं, पण काहीच फरक पडेना. मनावर किती संयम ठेवला, किती मनाची समजूत घातली, तरी पण सगळं माझ्याच बाबतीत का? आपण खूप वेळा असं मनाला समजून सांगत असतो, पण मनामध्ये कुठेतरी सारखी निगेटिव्हिटी येतच असते. आपण ज्या वेळेला स्वामी महाराजांची पारायणं करतो किंवा सेवा करत असतो ना, त्यावेळेला आपल्याला हे असे अनेक प्रश्न पडत असतात. स्वामी सेवेत आल्यानंतर आपला स्वभाव खूप म्हणजे खूप स्वार्थी होत असतो. महाराजांनी आपल्याला कितीही काही दिलं ना तरी आपलं समाधान होत नाही. महाराज आपण जी सेवा करतो ना त्या प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला देत असतात, पण आपल्याला ते छोटी छोटी फळं आवडत नाहीत, आपल्याला मोठं काहीतरी पाहिजे असतं, म्हणून आपण सारखं महाराजांच्यावर नाराज होत असतो. पण असं कधीच करू नका. ठीक आहे ना, तुम्ही म्हणजे महाराजांनी जे दिलंय त्यामध्ये समाधान मानायला शिका आधी. पण आपण म्हणतो बापरे मला तर महाराजांनी काहीच दिलं नाही, मग मी कशामध्ये समाधान मानू? तर खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या फक्त आपल्याला लक्षात यायला पाहिजेत आणि हे लक्षात यायला आपल्याला खूप वेळ लागतो. स्वामी सेवा करताना बऱ्याच ताई सांगतात की घरामध्ये भांडणं होत आहेत, स्वभाव चिडचिडा होतोय, प्रॉब्लेम्स काही कमी होत नाहीत, जास्तच वाढायला लागतात. तुम्ही हा कधी विचार केलाय का हो? तुम्ही ज्या वेळेला स्वामी सेवा करत नव्हता त्याआधी तुमच्या घरात कधी भांडणं होत नव्हती का? त्यावेळेला तुमच्या आयुष्यात कटकटी, तुमची चिडचिड होत नव्हती का? त्यावेळेला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मग आता स्वामी सेवा करायलाच लागल्यावर या गोष्टी तुम्हाला का वा खटकायला लागल्या? त्यामागं पण काहीतरी कारण असेल ना? कारण स्वामी महाराजांना तुमच्या घरातील या सगळ्या गोष्टी, निगेटिव्हिटी आणणाऱ्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरातून काढून टाकायच्या असतात आणि या सगळ्यांचा परिणाम तुमच्यावर होऊ नये म्हणून स्वामी महाराज काळजी घेत असतात. ज्या वेळेला आपल्या घरात भांडणं होत असतात, समस्या निर्माण होतात, त्यावेळेलाही आपल्या मनामध्ये एक चांगला विचार येत असतो की ठीक आहे, हे सगळं होतंय ना, तर याच्यामध्ये नक्कीच काहीतरी याच्या पाठीमागं चांगलं कारण माझ्यासोबत होणार असतं. हा जो विचार आपल्या मनात येतो ना, तो म्हणजेच आपण केलेल्या स्वामी सेवेचं फळ असतं. स्वामी सेवेत आल्यानंतर लगेच या गोष्टींचा आपल्याला अनुभव येत नाही, यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. आपण आपल्या मनावर संयम ठेवायला लागतो. चांगलं काय वाईट काय हे आपल्याला समजायला लागतं. कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे अशा बऱ्याच गोष्टी असतात. आपण या सगळ्या गोष्टी बारकाईनं पाहिल्या ना तरच तुम्हाला समजतील.
कधीतरी वेळ मिळाला ना तर एकटंच बसायचं शांतपणे. आणि मी स्वामी सेवेत आल्यानंतर माझ्या बाबतीत काय काय बदल झाले, घरामध्ये काय बदल झाले ते सगळं आठवायचं. आणि मी ज्यावेळेला स्वामी सेवा करत नव्हते त्यावेळी माझ्यात मी कसे होते, त्यावेळेला तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळतील. तुमची स्वप्न, इच्छा पूर्ण झाली नाहीत ना, नाही होऊ द्या ना, आज ना उद्या ती नक्की पूर्ण होतील. पण तुमच्या बाबतीत ज्या चांगल्या गोष्टी झाल्या त्या तरी आधी स्वीकार करा ना. तुमच्यामध्ये चांगले जे बदल झाले ते बघा ना आधी. स्वामी सेवा करून फक्त आपलं घर, गाडी, बंगला, नोकरी याच गोष्टी पाहिजेत म्हणून कधीच स्वामी सेवा करू नका. सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपल्यात होणारी सुधारणा ही खूप महत्त्वाची आहे. महाराजांना पहिल्यांदा आपल्यामध्ये बदल करायचा असतो आणि मगच या सगळ्या गोष्टी ते आपल्याला दे देत असतात. स्वामी सेवेत आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काहीतरी स्वप्न बघायला लागतो आणि ती स्वप्न सत्यात आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतो, धडपड करायला लागतो. हेच तर मेन असतं ना. ग्रंथ वाचला, पारायण केलं, अकरा माळी जप केला की लगेच घर होतं असं नाही. त्यासाठी काय खूप कष्ट घ्यावे लागतात आणि ते कष्ट करण्याची तयारी आपल्यात यावी म्हणून स्वामी महाराज त्याच्या आधी आपल्याला काही गोष्टींना सामोरं जायला सांगतात. आणि हेच तर आपल्याला कळत नाही ना. ज्या वेळेला या गोष्टी आपल्या सगळ्या लक्षात येतात ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपण स्वामी सेवा केलेल्याचं फळ आपल्याला मिळत असतात. ज्या वेळेला आपण स्वामी सेवा करत नव्हतो, उगीचच कुठेतरी टाइमपास करायचो, डोक्यामध्ये नको ते विचार चालू असायचे, आपला वेळ जावा म्हणून काहीतरी फालतू टाइमपास करायचो, उगीच कोणासोबत तरी फोनवर तासन तास बोलत बसायचो, बऱ्याच वेळा मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत बसायचो. बघा, आपलं आपण आठवायचं, स्वामी सेवा करायच्या आधी आपण किती वेळ वाया घालवायचो. पण ज्या वेळेला स्वामी सेवेत येतो ना, त्यावेळेला आपण स्वामी महाराजांची मनापासून सेवा करायला लागतो. ज्या फालतू गोष्टींसाठी आपण वेळ घालवत होतो ना, तो वेळ स्वामींची सेवा करण्यात, म्हणजे ग्रंथ ग्रंथ वाचण्यात, अकरा माळी जप करण्यात किंवा स्वामींची पूजा आरती, घरातील देवांची पूजा या सगळ्यामध्ये आपण वेळ घालवायला शिकतो. हे छोटे मोठे बदल ज्यावेळेला आपण मनापासून स्वीकारतो ना, त्यावेळेलाच आपल्याला हळूहळू अनुभव यायला लागतात. स्वामी सेवेला सुरुवात केल्यानंतर आपली एक इच्छा असते की आपल्या घरातील आजूबाजूच्या ना लोकांनी, नातेवाईकांनी, मित्रमंडळांनी सुद्धा स्वामींची सेवा करावी. यासाठी आपण त्यांना जे आपल्याला चांगले अनुभव आलेत ना ते सांगायला सुरुवात करतो. हाच तर स्वामी सेवा केल्यानंतर होणारा आपल्यात बदल असतो. मीही स्वामी सेवेत आल्यानंतर मलाही बऱ्याच वेळा खूप त्रास झाला आहे. मीही खूप वेळा स्वामी महाराजांच्या समोर रडलेले आहे, आताही रडते. कधी कधी मीही महाराजांना प्रश्न करते की सगळ्यांना चांगले अनुभव येतात, मग मला का नाही येत? त्यावेळेला रडून झाल्यानंतर मी पाच मिनिट शांत बसते. त्यावेळेला मला हळूहळू काही गोष्टींच्या म्हणजे माझ्या बाबतीत ज्या चांगल्या गोष्टी घडतात ना त्या सगळ्यांची जाणीव व्हायला सुरुवात होते. ठीक आहे ना, माझ्याकडे काही गोष्टी नसतील पण त्या गोष्टींपेक्षा खूप चांगली माणसं माझ्या आयुष्यात आहेत. बघा, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असतील, गाडी, बंगला, नोकरी, सगळं सगळं असेल, पण जर तुमच्या मनातली सांगायला जर कोणी किंवा तुमच्या अडचणींना मदत करणारच जर कोणी तुमच्या आयुष्यात नसेल तर या सगळ्या गोष्टींचा काय उपयोग आहे ना. मग स्वामी सेवा केल्यानंतर ह्याच तर सगळ्या गोष्टींची आपल्याला जाणीव होत असते. आपला स्वभाव खूप घाबरट असतो, थोडं काही झालं की लगेच आपल्याला टेन्शन येतं, मनासारखं नाही झालं तर आपण लगेच तक्रारी करतो, चिडचिड करतो. पण हळूहळू या सगळ्यामध्ये बदल व्हायला लागतो. टेन्शन, समस्या या काही नेहमीच्याच असतात, पण कमीत कमी त्यांना सामोरं तरी कसं जायचं याचा आत्मविश्वास तरी आपल्यामध्ये निर्माण होत असतो. ठीक आहे ना, याआधी झाल्या असतील चुका, पण त्या चुकांची जाणीव तरी आपल्याला होते ना, आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत हा आत्मविश्वास जेव्हा आपल्यामध्ये येतो ना त्याचवेळी खऱ्या अर्थाने स्वामी सेवेचं फळ मिळालं असं आपल्याला वाटलं पाहिजे. संकटे, समस्या ह्या तर काही रोजच आपल्याला ठरलेल्या आहेत, पण त्यांना मी आता सामोरं जाऊ शकते हा विश्वास आपल्यामध्ये येत असतो. स्वामी सेवेत आल्यानंतर आपण ज्या माणसांच्यावर रागवत असतो किंवा त्यांच्यावर चिडत असतो ते सगळं हळूहळू आपल्या आपल्याकडून कमी होत जातं. आणि जरी एखाद्या व्यक्तीचा राग आला किंवा कोणाचा राग आला तरी हे थोड्या वेळापुरतंच असतं, नंतर आपल्या लगेच लक्षात येतं, अरे आपण इथं कुठेतरी चुकत होतं. म्हणजे थोडक्यात काय, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यामध्ये बदल होत असतात, फक्त हे आपल्याला समजाय समजायला पाहिजे. जरी आपल्याकडून एखादी व्यक्ती दुखवली तरी आपल्याला त्याबद्दल खूप वाईट वाटायला लागतं आणि आपल्याला या सगळ्याची जाणीव होत असते. स्वामी महाराज नेहमी म्हणतात, एखाद्याला वाईट बोलून दुखवून तू जर माझी सेवा करत असेल ना तर तुला त्या सेवेचं फळ अजिबात मिळणार नाही. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप किंवा रोज तीन अध्याय श्री swami charitra saramrut वाचले म्हणजे तुम्ही सेवेकरी बनला असं सेवेकऱ्याची व्याख्या नसते किंवा असं काही नाही, तर तुम्ही किती आदराने, जिव्हाळ्याने, आपुलकीने सगळ्यांच्यासोबत वागताय, महाराजांनी सांगितलेली काही वचने किती आचरणात आणताय त्यावरून समजतं खरा स्वामी भक्त हा कसा येतो. ठीक आहे ना, प्रत्येक वेळी स्वामी महाराज प्रत्येकाच्या मदतीसाठी येऊ शकत नाहीत, पण ते तुमच्या आमच्या रूपाने एकमेकांना एकमेकांच्याकडे पाठवत असतात. फक्त हे आपल्याला ओळखायची क्षमता आपल्यामध्ये असायला पाहिजे. त्यामुळे त्यामुळे कधीही पारायण करून आपल्याला काय मिळालं यापेक्षा स्वामी महाराजांचं पारायण केल्यामुळं माझ्यामध्ये किती बदल झाले हे ओळखायला शिका. कधी कधी काय होतं, आपलं पारायण चालू असतं त्याच वेळेला महाराज आपल्यासाठी कुठेतरी चांगलं करत असतात, याचा अनुभव आपल्याला लगेच येत नाही, पण काही दिवसांनी आपल्याला या सगळ्या गोष्टी हळूहळू लक्षात येतं.
ज्या वेळेला आपल्या कळत न कळत आपल्यावर येणारी संकटे अचानक टळली जातात ती म्हणजेच आपल्यावर असणारी स्वामी महाराजांची कृपा. म्हणून ताईंनो, तुमच्या मनासारख्या गोष्टी कधी झाल्या नाहीत ना तर कधीच उदास होऊ नका, कारण तुम्ही केलेली सेवा कधीच वाया जात नाही. त्या मो त्या मोबदल्यात तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी चांगलं घडत असतं. फक्त याची जाणीव व्हायला आपल्याला जरा वेळ लागत असतो. आणि नेहमी आनंदी राहायचं, आपला चेहरा नेहमी हसरा ठेवायचा. समोरच्यानं पाहिलं ना तरी त्याचं अर्ध टेन्शन कमी झालं पाहिजे. तुम्ही स्वामी सेवेत येऊन किती सेवा केली हे महत्त्वाचं नाही, तर ते या सेवेचा अर्थ लक्षात घेऊन तुम्ही कसं आचरण केलं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही दिवसभर ग्रंथ वाचताय आणि रात्री कोणाला तरी वाईट बोलताय, तर ग्रंथ वाचून काय उपयोग झाला? त्यामुळं नेहमी सगळ्यांचा आदर करा. आपलं व्यक्तिमत्व असं ठेवा की समोरच्यानं पाहिलं तरी त्याला असं वाटलं पाहिजे की हा खरंच स्वामी महाराजांनी माझ्यासाठी पाठवलेला एक देवदूतच आहे. त्यामुळे नाही ना आपल्याला म्हणजे मनासारखं मिळत, थोडासा वेळ आपल्या मनावर संयम ठेवा, थोडं अजून वाट बघा. बघा तुमच्या आयुष्यात काहीतरी नक्कीच स्वामी महाराज तुम्हाला चांगलं देतील. कधीतरी आपल्यावर अचानक काहीतरी प्रसंग येतो आणि कोणीतरी येऊन आपल्याला अचानक मदत करतं. त्यावेळेला आपल्या तोंडातून लगेच जातं, खरंच तुम्ही देवासारखं मला धावून आला, खरंच मला अपेक्षा पण नव्हती की मी या संकटातून बाहेर पडेन, पण खरंच तुम्ही माझ्यासाठी देव बनून आला. हेच तर असतं ना आपण केलेल्या स्वामी सेवेचं फळ. म्हणून ताईंनो, नाही ना तुमच्या मनातली स्वप्न इच्छा पूर्ण झाली तर लगेच त्रास करून घेऊ नका किंवा उदास तर अजिबात होऊ नका. फक्त आपण आपल्यामध्ये जे काही बदल झालेत ना ते फक्त शोधायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.